नमस्कार, मी पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गोगळी धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी. मी आहे माझ्या गावात. उद्याच्याला 3 आणखीन उद्याच्या दिवसमध्ये राज्यातल्या पावसाचा जोर राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. महाराष्ट्रातला जोर म्हणजे महाराष्ट्रामधील मराठवाड्यातला म्हणजे मराठवाड्यापर्यंत जोर उद्याच्याला कमी होईल, पण हे जोर परत उत्तर महाराष्ट्राकडे जाणार, म्हणजे जवळपास 2, 3, 4च्या दरम्यान उत्तर महाराष्ट्राकडे पुन्हा हेच या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. ओढे नदी नाले वाहणारा पाऊस पडणार आहे, मुसळधार पडणार आहे, अतिवृष्टी होणार आहे. म्हणून नदीकाठच्या लोकांनी सतर्क करावे, काळजी घ्यावी, कारण की राज्यामध्ये या पावसानं, मुसळधार पावसानं सगळीकडे थैमान घातलंय, म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांना लक्षात येतात. राज्यात एकंदरीत परिस्थिती पाहिजे तर पूर्व विदर्भ, आज पूर्व विदर्भात तिकडल्या भागामध्ये वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया तिकडल्या भागामध्ये तिकडल्या पावसाचा जोर उसळ आणि पश्चिम विदर्भ आणि मराठवाड्यातला जोर मात्र आज 2 तारखेपर्यंत असाच राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात येतात. हा पाऊस लगेच आज काय होणार आहे की जालना नगर तसेच असा करत करत नाशिककडे जाणार आहे, म्हणून नाशिककडच्या शेतकऱ्यांना एक विनंती, नदीकाठच्या लोकांनी सतर्क करावे. ज्यांची घरे नदीकाठी आहेत त्यांनी सतर्क करा. आणि पाऊस चालू झाल्याच्या नंतर तुम्ही सगळं लक्ष ठेवा, कारण की काय होईल, रात्रातच अचानक पाऊस पडायला आहे आणि घराला पाण्याचा वेढा पडायला आहे, म्हणून हे सगळ्यांनी लक्षात घ्यायचं.